मनसेनी आपला एक नवीन पिक्चर रिलीज केला. त्याला पिक्चरच म्हणायला लागेल, कारण परवा इथे त्या पिक्चरचं प्रमोशन चालू होतं. नवीन फ्रेश चेहरा. अहो काय पिक्चर काढताय का तुम्ही? नवीन फ्रेश चेहरा तो एका मूवीसाठी ठीक आहे ना? ज्याला जिथे ज्या गल्लीत उभा आहे त्या गल्लीच्या पाच समस्या जो नाही मांडू शकत तो नवीन चेहरा हवाय का तुम्हाला? हवाय का? कोणाला हवाय तो चेहरा? अहो नाही, त्यांनी प्रमोशनच असं केलं की नवीन फ्रेश चेहरा. एक नेता म्हटलं तर त्याला कर्तृत्व हवं, वक्तृत्व हवं, नेतृत्व हवं. काय कर्तृत्व? माझा प्रश्न आहे, आडनाव हे कर्तृत्व असू शकतं का? साहेब काहीतरी पदावर आहेत, काय हो त्यांचं कर्तृत्व त्यांनी सिद्ध केलं? काय केलंय का? कधी दिसलं का? फक्त हात हवारे केले म्हणजे आमदार नाही होता दादा होता येत? करणार का त्यांना आमदार? देणार का त्यांना साथ? एक युवराज त्यांनी दाखवून दिलाय वरळीमध्ये. एका युवराजाला निवडून देऊन लोक पछतावतायत. कामगार नगरमध्ये लोक घराच्या बाहेर पडली होती. हे युवराज त्यावेळेला सांगत होते तुम्ही जाऊ नका, दुर्लक्षित करा. आज आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तिथे आले, त्या लोकांना त्यांनी राहण्याची व्यवस्था केली. या युवराजांनी काय केलं? कुठल्या तोंडाने येतील हो कामगार नगरमध्ये आज मत मागायला? कुठल्या तोंडाने येतील? एक युवराजाला मत देऊन लोक पाच वर्ष पछतावतायत. या राजपुत्राला तुम्ही मत देणार का? देणार का कोणी मत? अहो लोकांना राजपुत्र नकोय, राज्य करणारा राजा नकोय, लोकांना सेवक हवाय. सेवक कोण आहे? सेवक. अहो काय त्यांचे संस्कार, काय त्यांचा मनसेचा स्टेज. महिलांना आज ते शिट्ट्या म्हणून बोलतायत, ह्यांच्या पाठी शिट्ट्या आहेत म्हणून सांगतायत. हा महिलांचा अपमान नाही का? अशा प्रकारचा अपमान महिला सहन करणार आहेत का? पंधरा हजार, अहो पंधरा हजार आम्ही वाटले कुकर, पण हे फक्त आत्ताच नाही, दर दिवाळीला आम्ही पंचवीस हजार पणत्या सुद्धा वाटतो, लोकांना उटणी वाटतो, प्रत्येक वर्षी हळदी कुंकू करतो, तेव्हा आम्ही दहा दहा पंधरा पंधरा हजार वस्तू वाटतो. तुमच्यासारखं फक्त इलेक्शन पुरतं नाही हो आम्ही येत.
अहो कोरोनाच्या वेळेला दोन हजार एकोणीस, ते कसं मी विसरेन. दोन हजार एकोणीस साली माझी आई गेली, जून जु-, जुलैची गोष्ट ती, आणि लगेच नोव्हेंबरमध्ये कोरोना आला. समाधान इकडे नगरसेवक होता, त्यांनी आमच्या मनात एक होतं दुःख की जे आम्ही नाही बोलू शकत होतो, पण समाधानने ते आम्हाला वाटायचं आमचा भाऊ कसा बाहेर पाठवायचा, पण तरी त्यांनी कसलीही पर्वा न करता तो मुलगा बाहेर जात होता. आणि आम्हाला सुद्धा माहित होतं की नातं हे नात्यापुरतं असो, पण कर्तृत्व हे सगळ्यात पहिलं तुझं नेतृत्व. आज तुझ्याकडे प्रभादेवीची जबाबदारी आहे, पप्पांनी पण कधी त्याला रोखलं नाही, म्हणायचं तुझं काम आहे कर. आज आम्ही फक्त माझी आई आणि बहीण इतक्या पुरतं नाही हो, तुमची आई येते प्रचार करते, तुम्ही सांगतायत माझी ब-, बायको माझा प्रचार करते, माझी आत्या माझा प्रचार करते, या आमच्या रणरागिणी, हे आमचं कुटुंब जे आम्ही पाळलंय, जे आम्ही ठेवलंय, सांभाळलंय, आज ते सरवणकर साहेबांचा प्रचार करतायत. मी छाती ठोकून सांगते, आमच्या महिलांना तुम्ही बोलताय शिटी, अहो लाज वाटायला पाहिजे, लाज. काय बोलताय? हा तो पळकुट्या, हा व्हिडिओ बघितलाय ना त्याचा, ज्याला जो कॉर्पोरेशनला नाही जिंकला, विधानसभेला सुद्धा तो उभा होता, आता वरळीला गेला, त्याला लात घालून त्यांच्याच नेत्यांनी वरळीला झाडलं, तो आज आम्हाला बोलतोय पांडेजी. अरे विचार तरी कर ना, तू नगरसेवक म्हणून जिंकून आलास ना, तू आमदार म्हणून गेला विधानसभेत जिंकून आलास. या महिलाच आणि या माझ्या भगिनी या मनसेची शिट्टी वाजवणार की नाही? या मनसेला दाखवून देणार की नाही तुम्ही? काय आहे तुम्हाला शिटी बोलतो? अरे लाज वाटायला पाहिजे, लाज. हा तर एक, दुसरा तो उबाठावाला काय गळा काढून बोलता तो. हा माईक आला समोर, काँग्रेसमध्ये गेलो, मान खाली घालून गेलो. हा ऐकलात ना व्हिडिओ? हा मान खाली घालून माझा व्हिडिओ बघा, मान खाली घालून. अरे आता तुझ्या उद्धव ठाकरे पण त्या काँग्रेस बरोबरच आहेत ना, आता ती मान कापून टाक. सांगते आता, आता कुठे घेऊन जाशील ती मान? मी मान खाली घातलाय, व्हिडिओ बघा, मान खाली घातलाय. मी त्या आमदाराला निवडून दिलंय, त्याला शिटी शिडी शिडी मी बनलो. अरे मग तू कॉर्पोरेशनला उभा होतास, का पडलास? दोन वेळा, एकदा तो काँग्रेसमधनं पडला, एकदा अपक्ष म्हणून पडला, तेव्हा शिवसेनेच्या विरोधात उभा राहून पडला. का रे तू पडला? कोणाची तरी शिडी होती ना तू, मग ती अशीच कशी पडली? हा हा शिवसैनिक आता उबाठा बरोबर, ती उबाठा बरोबर काँग्रेस आहे, विसरला का? कोणाला सांगतो रे बाबा तू, कोणाला सांगतो? हा अरे जिधर बोजा उधर सोजा असा तो माणूस. प्रत्येक इलेक्शनला त्या माणसाने प्रत्येक इलेक्शनला समोरच्या पक्षाकडनं काय घेतलं आणि कसं केलं आणि कसा तो पडला हे सगळ्यांना माहिती आहे. माहिती आहे ना? तू कोणाला प्रामाणिक सांगतोस आणि शिवसैनिक बोलून घेतोस? अरे लाज वाटायला पाहिजे तुला, लाज. हा, तुझा वाकडी चाळ ते तुझा दादरच्या घरापर्यंतचा प्रवास का आम्हाला माहिती नाही का? म्हणे मी नोकरी सोडली, असं झालं तसं झालं, माझं घर कसं रे चालतंय? तुझं घर कसं चालतंय? एवढे बॅनर लागतात, एवढा काय करतो, कुठून रे करतो तू? हफ्तेखोर आम्हाला सांगतोस? हा, आज माथाडी कामगाराच्या घामाच्या पैशावर तू स्वप्न रंगवतोयस आणि आम्हाला सांगतोस? काय तू बोलतोस रे? जरा जरा विचारा का आम्हाला काय तोंडा नाहीयेत? हा हा निष्ठावंत मला सांगतोय. एवढं लक्षात ठेव बाबा, दोन वेळा तुला या प्रभादेवीकरांनी पाडलंय, तिसऱ्यांदा तुझ्या पराभवाची हॅट्रिक सुद्धा माहीमकरच करणार आहेत, हे तू विसरू नकोस. करणार की नाही? त्याची हॅट्रिक पराभवाची व्हायलाच पाहिजे. शेर चले बाजार, कुत्ते भोके हजार. त्याच्यातला एक माणूस आपण विसरू शकत नाही. जो सरवणकर उभा राहिला की भोंकायला उभ्या राहतात त्या आमच्या दादरच्या काकूबाई. नाव घ्यायची गरज आहे का? हा, आमचे गुडघे दुखतात, आमचं असं होतं, पण सरवणकरांच्या विरुद्ध उभं राहायचं असेल, ही आली मस्तपैकी मालिश बिलिश करून, हा गुडघ्याला नी कॅप बी कॅप घालून. अरे वा वा वा, सरवणकर साहेबांकडे काहीतरी जादू आहे की तिला आपोआप उभं करतात. हा, दुसऱ्यांची प्रॉपर्टी मोजतात ताई. अहो तुमचा तो समुद्र किनारा बंगला आहे तो आम्हाला माहिती आहे. कोणाला सांगताय तुम्ही? हा, त्या व्यक्तीला मी कधी ओळखू विसरू शकत नाही, कारण माझा अर्धा प्रचार त्या बाईनेच केलेला आहे.